नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेला जेमतेम दोन ते तीन दिवस बाकी आहेत. पहा, आपण इथं फास्ट रिव्हिजन इथं सुरू केलेले आहे. पहा, प्रकरण चौथ्या आहे नवोदय नवोदयमधील अंकगणित दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया. पहा, इथं महत्त्वाचे काही मुद्दे दिलेत. पहा, ज्या अपूर्णांकाचे छेद दहा, शंभर किंवा दहाच्या कोणताही घात यापैकी एखादी संख्या असेल अशा अपूर्णांक एका वेगवेगळ्या पद्धतीने येतात. उदाहरणार्थ दशांश अपूर्णांक असे म्हणतात. उदाहरणार्थ सात छेद दहा म्हणजे शून्य पॉईंट सात ते दोन दोनशे तेरा छेदस्थानी शंभर म्हणजे छेदस्थानी किती दोन शून्य आहे, त्याचा अर्थ दोन अंक सोडून काय येईल तर इथे पॉईंट येईल, पण ते एकाच्या पुढे शून्य पाहिजे. ठीक आहे. दशांश अपूर्णांक बेरीज किंवा वजाबाकी करताना संख्यांची दशांश चिन्ह उभ्या ओळीत एकाखाली एक येतील अशा रीतीने संख्या लिहा व नेहमीप्रमाणे बेरीज किंवा वजाबाकी करा. उत्तरात दशांश चिन्ह त्याच ओळीत खाली लिहा. इथं दिली संख्या दिली पहा बारा पॉईंट तीन शून्य शून्य. पहा, दशांश चिन्ह एका खाली एक आले पाहिजे. प्लस शून्य पॉईंट सात नऊ शून्य, तीन पॉईंट एक शून्य पाच यांची बेरीज किती पाच सोळा पॉईंट एक नऊ पाच येईल. वजाबाकी करताना पण दशांश चिन्ह एका खाली एकच आले पाहिजेत. त्यानंतर पहा तीन नंबरचा मुद्दा, एका दशांश अपूर्णांकाला दुसऱ्या दशांश अपूर्णांकाने अपूर्णांकाने गुणायचे झाल्यास नेहमीप्रमाणे गुणाकार करावा आणि गुण्य गुणक यात असलेल्या दशांश स्थळांची बेरीज करून तितकी दशांश स्थळे गुणाकारात उजवीकडून डावीकडे घ्यावीत. याचा अर्थ पहा, दशांश नंतर किती बघा दोन अंक आहेत तिथे एक, म्हणजे उत्तरामध्ये हे पहा पंधरा पॉईंट सात दोन गुणिले एक पॉईंट नऊ म्हणजे याचाच अर्थ पंधरा बहात्तर गुणिले एकोणीस. ठीक आहे, ह्याचा जर गुणाकार केला तर किती अंकानंतर येणार आहे तर तीन, इथं आपण उत्तर काढले. ठीक आहे, दशांश अपूर्णांकाला संख्येला दहा, शंभर किंवा एक हजारांनी गुण गुणताना किंवा भागताना संख्येतील अंकाचा क्रम बदलत नाही, फक्त दशांश चिन्हाची जागा बदलते. दशांश अपूर्णांकाला दहाने गुणतात दशांश चिन्ह एक घर उजवीकडे जाते गुणताना. ठीक आहे, शंभराने गुणताना दशांश चिन्ह दोन अंकाने, हजाराने गुणताना तीन घरी काय होते उजवीकडे जाईल. दशांश अपूर्णांक दहाने भागताना दशांश चिन्ह एक घर डावीकडे येईल, शंभराने भागताना दोन घर डावीकडे येतील, म्हणजे हजाराने भागताना दशांश चिन्ह तीन घरे काय केले डावीकडे येतील. म्हणजे याचाच अर्थ पाहिजे संख्या घेऊ चार पाच सहा सात, छेदस्थानी किती आहे तर इथे एक हजार, कितीने भागले तर हजाराने, एक दोन तीन शून्य, म्हणजे तीन अंक काय ते डावीकडे, इथे उत्तर येईल. दशांश अपूर्णांकात दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूस शेवटच्या अंकापुढे कितीही शून्य लिहिली तरी अपूर्णांकाची किंमत बदलत नाही. पण नऊ पॉईंट सात इथं तुम्ही किती शून्य लिहा, किंमत बदलणार नाही. दशांश अपूर्णांकापैकी दशांश अपूर्णांकी संख्येचा भागाकार करताना भाजक संख्येला पूर्णांकाचे रूप द्यावे. त्यासाठी भाजक संख्येला दहाच्या ज्या घाताने गुणावे लागेल दहाच्या त्याच घाताने भाज्य संख्येला सुद्धा गुणावे व नंतर भागाकार करावा. भागाकार करताना भाज्यात जेव्हा दशांश चिन्हाशी येऊ तेव्हा भागाकारात दशांश चिन्ह लिहा. पहा इथं पहा चार पॉईंट शून्य आठ, इथं किती, इथं खाली एकच पॉईंट नंतर अंक आहे. अशा वेळेस काय केलं, इथं दहाने गुणलं किंवा एक शून्य लिहिलं असतं तर दशांश चिन्ह काय झाले असते, इक्वल झाले असते. ठीक आहे, इथं पण त्यांनी केलं चार पॉईंट शून्य आठ गुणिले दहा. पहा हे दहाने गुणलं म्हणजे याचा अर्थ ही किंमत तेवढीच आहे, बदलली आहे का, नाही बदलली. ठीक आहे, आता इथं पहा हे पॉईंट इकडे गेला, इथे मग इथे गेला म्हणजे फक्त आठ पॉईंट शून्य राहिला आणि तर हे पॉईंट इथे गेला आहे म्हणजे चाळीस पॉईंट आठ झाला आहे. ठीक आहे, उत्तराला पाच पॉईंट एक. पहा अशा प्रकारे इथे आपण दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रियाविषयी माहिती पाहिली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण स्वाध्याय चार पॉईंट एक अभ्यासणार आहोत. त्यामुळे चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.